अक्कलकोटचे माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे यांनी वाढदिवसाचा खर्च टाळून पूरग्रस्तांसाठी संसारोपयोगी साहित्यांची मदत केली आहे.
गेल्या महिनाभरापासून झालेल्या अतिवृष्टी आणि त्यामुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीमुळे अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी कुटुंब उघड्यावर पडली असून त्यांना आधार व धीर देण्यासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून तहसीलदार विनायक मगर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे यांनी आपल्या वाढदिवसाच्या खर्चाला फाटा देत शाल, श्रीफळ, गुच्छ तसेच कोणताही सत्कार न स्वीकारता थेट आंदेवाडी येथील कुटुंबांना संसारोपयोगी साहित्याच्या किटचे वाटप करत साजरा केला आहे. महेश हिंडोळे यांनी आपल्या समर्थ प्रतिष्ठानकडून अशा प्रकारे आजवर अनेक सामाजिक उपक्रम आयोजित केले आहेत. यंदा मात्र त्यांनी अतिवृष्टीत झळ पोचलेल्या कुटुंबियांना संसारोपयोगी साहित्य देण्यासाठी मदत केली आहे. यावेळी महेश हिंडोळे, मल्लीनाथ स्वामी, वसंत देढे, दयानंद बिडवे, मल्लीनाथ पाटील, रमेश सोलनकर, मारुती सोनकर, रमेश रोडगे, रवी वाघमोडे, सुनील आंदेवाडी, गुंडू पाटील, श्रीशैल पाटील, सुनील जमादार आदी उपस्थित होते. याप्रसंगी समर्थ प्रतिष्ठानकडून शेतकरी कुटुंबियांसाठी धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तू तथा संसारोपयोगी वस्तूंचे किट वाटप करण्यात आले.